ट्रॅप. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. बराच वेळ झाला तरी बस आली नव्हती. बसल्या जागेवरच राजने आळोखे पिळोखे दिले. स्टँडवरच्या कॅन्टीनमधून एक कटिंग चहा घेतला आणि त्याच्या जागेवर येऊन बसला. त्या सीटवर त्याची बॅग जराशी सरकवून बाजूला एक तरुणी येऊन बसली होती. साधी पण देखणी, लांबसडक केसांची पिळदार वेणी बांधलेली, डोळ्यांवर चष्मा आणि हातात एक छोटी पर्स आणि हँडबॅग. दापोलीला जाणारी बस अजून लागली नाही ना? तिने विचारलं. नाही ना, मी पण तिचीच वाट पाहतोय. एक तर या उकाड्याने नको झालंय आणि त्यात ही STसुद्धा लेट. त्याच्या या उत्तरावर ती तरुणी हसली. राजने जरा रागानेच तिच्याकडे पाहिलं. सॉरी हां, तुमच्यावर नाही हसले मी, पण तुम्ही आत्ता जे म्हणालात ना, उकाड्याने नको झालंय म्हणून, त्यावर हसले, ती म्हणाली. त्याच्यावर काय हसायचं? राजने आश्चर्याने विचारलं. अहो, एवढा उकाडा तरी तुमच्या हातात गरम गरम चहाचा कप आहेच की. ती असं म्हणताच मग त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा हलकंसं स्माईल पसरलं. चहाला उकाडा वगैरे कळत नाही हो. चहा म्हणजे आपलं राष्ट्रीय पेय आहे. एनी टाईम एनिवेअर, असं म्हणून तो हसला. तुम्ही घेणार का? तुमच्यासाठी आणू का? असंही त्याने विचारलं. नाही नाही, नको नको, मी चहा कॉफी काही घेत नाही. तिच्या उत्तरावर त्याने आश्चर्याने पाहिलं. तुम्हालाही दापोलीला जायचं आहे का? तिने विचारलं. हो, माझी आजी तिथे राहते. 2 दिवसांचा दौरा आहे, तो म्हणाला. 10-12 तासांचा प्रवास करून जाणार ते फक्त 2 दिवसांसाठी? तिने विचारलं. आपण उगीचच पर्सनल होतोय असं वाटून मग ती गप्प राहिली. पण तिच्या प्रश्नाचं उत्तर देणं जरुरी आहे असं वाटून तो म्हणाला, हो, आजीला मुंबईला आणायला चाललोय. मग थोडा वेळ शांतता होती. त्यालाच मग त्या शांततेचा भंग करावासा वाटला. तुमचंही काही काम आहे का दापोलीला? त्याने विचारलं. मी दापोलीतच राहते. मुंबईत इंटरव्ह्यू द्यायला आले होते. पाहू आता काय होतंय ते, ती म्हणाली. दापोलीला कुठे राहता? त्याने विचारलं. म्हणजे तुम्ही सांगाच असा आग्रह नाही हां, सहज विचारतोय, नाहीतर तुम्हाला उगाच वाटेल की हा मुलगा फार पर्सनल होतोय म्हणून, तो म्हणाला. छे छे, तसं काही नाही. आणि असंही तुम्हाला कुठे माझ्या घरी यायचं आहे? ती हसली आणि म्हणाली, मी कवळी नाक्यावर राहते. त्याने फक्त मान डोलावली. तुमची आजी कुठे राहते? तिने विचारलं. स्टँडपासून जवळ आहे. बहुतेक ही येते ना ती आपलीच बस असावी, असं म्हणत मान उंचावून तो पाहू लागला. मग तीही त्या दिशेने पाहू लागली. मी आलोच पाहून, असं म्हणून तो पुढे गेला. कंडक्टरशी काहीतरी बोलला, बसवरची पाटी वाचली आणि मग लांबूनच त्याने हात केला. तीही उठली. तिच्या लक्षात आलं की त्याची बॅग तिथेच आहे. तो बॅग घ्यायलाच पुन्हा येतोय. मग तीच बॅग घेऊन बसच्या दिशेने चालू लागली. तो थोडा धावला. अहो, माझी बॅग कशाला आणली? मी आणली असती ना. असू दे, त्यात काय एवढं. त्याची बॅग त्याच्या सुपूर्द करत ती म्हणाली. तुमचं रिझर्वेशन आहे ना? त्याने जरा काळजीनेच विचारलं. हो, अर्थातच. सुट्टीच्या सीझनमध्ये रिझर्वेशनशिवाय जायची रिस्क कोण घेणार? दोघेही बसमध्ये चढले. योगायोग असा झाला की दोघांना बाजूबाजूची सीट मिळाली.
अरेच्चा, तुम्हाला माझ्या बाजूचीच सीट मिळाली, तो म्हणाला. हो ना, पण नशिबाने जरा हुलकावणी दिली, ती नाराज होत म्हणाली. म्हणजे? त्याने विचारलं. अहो म्हणजे खिडकीची सीट तुम्हाला मिळाली, मला नाही. मग दोघेही हसले. आपली आणि तिची दोन्ही बॅग्स वर टाकत तो म्हणाला, या बसा खिडकीपाशी. अहो नको, गंमत केली, ती म्हणाली. पण मी गंमत करत नाहीये, बसा बसा या. आणि मग त्याच्या समोरूनच ती खिडकीच्या सीटपाशी सरकली. प्रवासी चढत होते, काही गोंधळले होते, काहींना पटापटा सीट मिळाल्या, काही शोधत होते, काही कंडक्टरशी उगीचच हुज्जत घालत होते. असं करता करता शेवटी एकदाची एसटी सुटली. बस सुटली तसं त्याने कानामध्ये इयरपॉड लावले आणि मोबाईलवर इंग्लिश पिक्चर पाहू लागला. तिनेही मग तिच्या बॅगमधलं पुस्तक काढलं आणि वाचू लागली. एसटीची टपरी चांगलीच तापली होती. मध्येच एखादी झुळूक आली की बरं वाटायचं. ती बहुतेक दमली असावी म्हणून तिला एक दोनदा डुलकी लागली आणि पुस्तक वाचता वाचता तिला कधी झोप लागली कळलं नाही. उठली तेव्हा तिची मान त्याच्या खांद्याला स्पर्श करत होती. अर्थात त्यानेही त्या गोष्टीवर काही हरकत घेतली नाही. जाग आली तशी ती पटकन म्हणाली, सॉरी हं. कशाबद्दल? जसं आपल्याला काही कळलं नाही अशा थाटात त्याने विचारलं. अहो मी झोपले ना तेव्हा तुम्हाला धक्का लागला म्हणून, ती म्हणाली. अच्छा, त्यासाठी होय, मग welcome, हसत हसत तो म्हणाला. त्याचा खट्याळ अर्थ लक्षात घेऊन मग ती हळूच लाजली. आपण इतका वेळ बोलतोय पण आपण एकमेकांना नावसुद्धा विचारलं नाही, तो म्हणाला. मी राज सबनीस, प्रोफेशनल फोटोग्राफर आहे. मी रश्मी सोनटक्के, MCom पदवीधर आहे. सध्या नोकरीच्या शोधात आहे. राग येणार नसेल तर एक विचारू का? तो म्हणाला. ती हो म्हणाली. त्याने विचारून टाकलं, गावातच नोकरी बघायची ना, एवढ्या दूर मुंबईत राहायची सोय वगैरे कशी होईल तुमची? खरं आहे तुमचं म्हणणं, पण गावात पगार मिळत नाही हो. आणि खरं सांगू का, मी माझ्या काका काकूंसोबत राहते. मला आई वडील नाहीत. माझा चुलत भाऊ दिल्लीला नोकरीला असतो, त्यामुळे काका काकूंना माझे सोबत होते. पण आता चुलत भाऊ त्यांना दिल्लीला बोलावतोय. कदाचित मग इकडचं घर विकून ते दिल्लीला जातील. मग मला माझी सोय करावीच लागेल ना. अगदी आत्तासुद्धा ते माझ्या भावाकडे दिल्लीलाच गेले आहेत. बोलताना तिचा स्वर जरा नरम झाला. ओ, मग वाटल्यास तुमचा बायोडेटा मला देऊन ठेवा. तुमच्या नोकरीसाठी मी स्वतः प्रयत्न करीन. आणि तुम्ही सोशल मीडियावर आहात का? त्याने विचारलं. नाही नाही, अलीकडे सोशल मीडियामुळे आपलं पर्सनल लाईफ असं काही राहतच नाही. अहो किती स्कॅम होतात, कुणाच्या बँकेतले पैसे चोरी होतात, तर कुणाच्या पर्सनल डिटेल्स चुकीच्या गोष्टींसाठी वापरले जातात. आणि त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे तर अजूनच प्रॉब्लेम वाढले आहेत. लोक सर्रास गुन्हेगारी करतात अहो. मला तर बाबा खूप भीती वाटते या सगळ्या गोष्टींची. डोळ्यावरचा चष्मा नीट करत ती म्हणाली. अहो घाबरायचं त्यात काय? सोशल मीडियापासून दूर राहणं म्हणजे बदलत्या नव्या जगापासून पळत राहणं. चॅलेंजेस प्रत्येक गोष्टीत असतात, ते फेस करावेच लागतात. उलट सोशल मीडियावर असल्यामुळे आपल्याला बराच एक्सपोजर मिळतो. मला फोटोग्राफीच्या कितीतरी ऑर्डर सोशल मीडियावरून मिळाल्या आहेत. सोशल मीडियाचा फायदा सांगत तो म्हणाला. पण तरीही ती काही कन्व्हिन्स वाटली नाही.
तुम्हाला पुस्तकांची बरीच आवड दिसते, त्याने विचारलं. हो, माणसांपेक्षा पुस्तकंच बरी वाटतात. माझा स्वअनुभव आहे. पुस्तकांमुळे माणूस प्रगल्भ होतो, त्याचे विचार पॉझिटिव्ह होतात, चांगले होतात, ती म्हणाली. आजकालच्या युगात तुमच्यासारखी सज्जन मुलगी भेटणं दुर्मिळ आहे, हसत हसत त्याने कॉम्प्लिमेंट दिली. काही वेळाने ड्रायव्हर म्हणाला, ST 15 मिनिटे थांबणार इथे, कुणाला खाली जायचं असेल तर जाऊन या. दोघेही फ्रेश होण्यासाठी खाली उतरले. तिने बिस्किटचा पुडा घेतला. ST सुरू झाल्यानंतर पुन्हा त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. आता इंटरव्ह्यूला तुम्ही कुठेशी गेला होतात मुंबईला? त्याने विचारलं. संताक्रूज, ती म्हणाली. समजा तिथे तुमच्या नोकरीचं पक्कं झालं तर मला कळवा. माझ्या मित्राचं एक लेडीज हॉस्टेल आहे तिथे, स्वस्तात सोय होईल तुमची, तो म्हणाला. खरंच? तिची आशा पल्लवित झाली. हो खरं. आणि नाही झालं तरी काळजी करू नका. तुमचा बायोडाटा देऊन ठेवा, कुठे ना कुठेतरी काम होईलच तुमचं. काळजी नका करू, तो म्हणाला. तुमचे आभार कसे मानू? खूप thank you, ती म्हणाली. स्वतःचा फोन काढत मग ती म्हणाली, नंबर देताय ना? हो हो, घ्या. 98. त्याने मग आपला नंबर दिला. तिने सेव्ह केला. तुम्हाला एक मेसेज पण पाठवला आहे. घरी गेले की याच्यावरच माझा बायोडेटा पण पाठवून देईन, ती म्हणाली. तुम्हाला एक मेसेज पण पाठवला आहे. घरी गेले की याच्यावरच माझा बायोडेटा पण पाठवून देईन, ती म्हणाली. तो फक्त हसला. तेवढ्यात बस खडाड खुडूम खडाड खुडूम अशी आदळायला सुरुवात झाली. अरे बापरे, आता या बसचा काय प्रॉब्लेम होतोय का? वैतागत तिने विचारलं. सगळे प्रवासी उभे राहून पाहायला लागले. स्पीड कमी करत ड्रायव्हरने बस बाजूला घेतली. सगळेजण उतरा थोडा वेळ खाली, बसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय. शी बाबा, अगोदरच उशीर झालाय आणि त्यात पुन्हा हा प्रॉब्लेम. आता मी कधी घरी पोचणार? घड्याळात पाहत ती म्हणाली. चला आता काही पर्याय नाही. ती मात्र अस्वस्थ होऊ लागली होती. एवढं टेन्शन काय घेताय, तुम्हाला घरीच जायचं आहे ना? त्याने विचारलं. अहो बरोबर आहे, पण मी ज्या एरियात राहते ना तो एरिया फार सामसूम असतो. तिथून जाताना मला फार भीती वाटते, अंगावर शहारे आणत ती म्हणाली. भूताखेतांची? त्याने विचारलं. नाही हो, जिवंत माणसांची, वखवखलेल्या नजरेने पाहणाऱ्या पुरुषांची, पैशासाठी दागिन्यांसाठी एखाद्याचा जीव घेणाऱ्या चोर लुटारूची, अगदी कोणत्याही अनोख्या पुरुषाची, ती म्हणाली. तुमची भीती समजू शकतो मी, पण मी पण तर अनोळखी पुरुषच आहे ना, मग माझी भीती नाही वाटली तुम्हाला? त्याच्या आवाजात मृदूपणा होता. त्याच्याकडे न पाहताच ती म्हणाली, सगळेच अनोळखी पुरुष काही वाईट नसतात. मुलांचा सभ्यपणा त्यांच्या अगोदर मुलींना कळतो. तसा मुलींकडे सिक्स सेन्सच असतो ना. ती असं म्हणताच त्याला हसायला आलं. छान, म्हणजे छान. म्हणजे तुम्ही आधीच तुमच्या सिक्स्थ सेन्सने आमचं स्कॅनिंग करून घेतलंय आणि मग आमच्याशी ओळख वाढवली तर. पण आम्ही बिचारी मुलं कुणाच्याही जाळ्यात पटकन फसतो. परमेश्वराने असा सिक्स्थ सेन्स आम्हाला का दिला नाही कुणास ठाऊक. हसत हसत त्याने विचारलं. कारण पुरुष वाईट नजरेने स्त्रियांकडे पाहतात. खोटं आणि चांगलं बोलून आपल्या प्रेमाच्या जाळ्यात त्यांना अडकवतात. अगदी वाईट वाईट हेतूने. मुली तशा नसतात. त्यांचं वागणं, प्रेम अगदी खरं असतं, ती म्हणाली. अर्धा पाऊण तास निघून गेल्यानंतर गाडी सुरू झाली. तिने बिस्किटचं पॅकेट फोडलं. हळूहळू सूर्यास्त झाला आणि काळोख दाटू लागला. आता तर मला खरोखरच काळजी वाटायला लागली आहे. पोहोचेपर्यंत 10:30-11 होतील. एवढ्या रात्रीच्या वेळेस मी कशी जाणार? काळजीने तिने विचारलं. माझ्यावर विश्वास असेल तर मी सोडू शकतो तुम्हाला घरी. हळू आवाजात पण इथे तिथे पाहत अगदी सहजपणे तो म्हणाला. मग मात्र ती जरा सावध झाली. नाही नाही, नको, मी जाईन. पण तिच्या आवाजात अजिबात आत्मविश्वास नव्हता. काय झालं? तुमच्या सिक्स्थ सेन्सने मगाशी नीट स्कॅनिंग केलं नाही का माझं? त्याने विचारलं. नाही, तसं नाही, पण उगीच तुम्हाला कशाला त्रास? काहीतरी बोलायचं म्हणून ती बोलून गेली. त्रास कसला? तुमच्यासारख्या सुंदर मुलीची जबाबदारी घ्यायला कोणत्या मुलाला त्रास होईल? उलट तुम्ही घरी जाईपर्यंत आता जे मला टेन्शन लागून राहणार आहे त्याचाच उलट जास्त त्रास होईल. त्याचं ते बोलणं ऐकून हा जरा जास्तच जवळीक करतोय की काय असे भाव तिने चेहऱ्यावर आणले. स्वतःची बाजू सावरत तो म्हणाला, आह, उगीच चुकीचा अर्थ काढू नका हां. तुमच्या ओळखीचं तुम्हाला कोण न्यायला येणार असेल तर ठीक आहे, नाहीतर अनोळखी माणसांच्या गराड्यात जाण्यापेक्षा माझ्यावर विश्वास ठेवला तर बरं नाही का होणार? त्याने विचारलं. ती काही बोलली नाही, तोही शांत राहिला. दोघेजण स्टँडवर उतरले तेव्हा साधारण 10:30 होऊन गेले होते. स्टँडवरची सगळी दुकानं आता जवळजवळ बंद झाली होती. बाहेर ऑटोसुद्धा तुरळक दिसत होत्या. बहुतेक हिला आपली गरज नाही किंवा आपल्यावर विश्वास नाही असं वाटून मग तो म्हणाला, ठीक आहे मग निघतो मी. जा सांभाळून. पोचल्यावर जमल्यास एक मेसेज टाका. आपली बॅग उचलली आणि तो चालू लागला. तीही आपली बॅग घेऊन चालू लागली. तो काही पावलं पुढे गेला असेल नसेल तोच कुणीतरी मागून धावत येत असल्याचा त्याला आवाज झाला. त्याने मागे वळून पाहिलं. ती रश्मीच होती. तिच्या मागे एक मुलगा झप झप पावलं टाकत येत होता. काय झालं? तुम्ही इथे कशा? राजने विचारलं. एक मवाली मुलगा माझ्या मागे लागलाय. प्लीज प्लीज माझ्याबरोबर चला. राजने हातातली बॅग खाली ठेवली आणि तिला आपल्या मागे ओढलं. डोंट वरी, हे असले मवाली एका झापडीचे पण नसतात. तो मवाली जसा पुढे आला तसा राजही दोन पावलं पुढे गेला. राजने त्या मवाल्याकडे पाहिलं. दाढी वाढवलेली, टाईट टी शर्ट, गळ्याभोवती मफलर. राज पुढे येताच तो मवाली वळला आणि मागच्या मागे चालू लागला. बिचारी रश्मी अजूनही थरथरत होती. हां, घाबरायचं काही कारण नाही. आता तो येणार नाही पुन्हा मागे तुमच्या. तुम्ही अगदी सेफ आहात. राजने हलकेच तिच्या खांद्यावर आपला हात ठेवला तशी ती दचकली.
तो येणार नाही पण दुसरं कोणीतरी येईल ना? मी आता काय करू? चुकलंच माझं. मगाशी तुम्ही विचारतसुद्धा होतात. पण खरं सांगू का, पटकन कुणावरही विश्वास ठेवायला भीती वाटते हो. कुणावर? अहो, पण कुणावर तरी विश्वास ठेवावाच लागेल ना? आता माझ्यावर विश्वास ठेवण्यापलीकडे तुमच्याकडे दुसरा पर्यायसुद्धा नाही, राज म्हणाला. मग याल का मला सोडायला? घाबरत घाबरत तिने विचारलं. खरंच आता तिच्याकडे पर्याय उरला नव्हता. दोघेही त्या अंधाऱ्या रस्त्यावरून चालू लागले. इथून ऑटो मिळाली असती तर बरं झालं असतं, पण एवढ्या रात्री या सुनसान रस्त्यावरून एकही वाहन मिळणार नाही, ती म्हणाली. हरकत नाही, मी आहे ना सोबतीला. बोलता बोलता चालत चालत जाऊ, तो म्हणाला. त्याचा प्रत्येक शब्द आणि प्रत्येक वाक्य तिला संदिग्ध वाटू लागलं. मुख्य रस्त्यावर अजिबात रहदारी नसणार, त्यापेक्षा गावागावातून गेलेलं बरं अशा विचाराने तिने मग कुठल्या कुठल्या शॉर्टकटच्या रस्त्यावरून त्याला कवळी नाक्यावर नेलं. तिथून एका गल्लीबोळ्यात, तिथून आणखीन पुढे लांबूनच मग तिने एक घर दाखवलं. हे जे बैठं घर आहे ना, ते आमचं घर. घर थोडं उंचावर होतं. आजूबाजूला काही अंतरावर घरं होती. चालत चालत दोघं त्या घराजवळ आली. काय मग, घरी बोलवणार की नाही, की इथूनच निरोप देताय? त्याने मिश्किलपणे विचारलं. ती काही बोलत नाही पाहून नाराजीने तो म्हणाला, ठीक आहे, निघू मग मी? थोडा वेळ ती विचार करत राहिली आणि मग म्हणाली, मी नका निघू असं म्हटलं तर? त्याने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. गंमत करताय? त्याने विचारलं. नाही, अगदी सिरियस आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून माझ्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात आणि आता जवळजवळ मध्यरात्र झाली आहे. इथून परतीचा रस्तासुद्धा सेफ नाही. 3-4 तास इथेच थांबा, विश्रांती करा, पहाट झाली की मग निघून जा, ती म्हणाली. नक्की ना? त्याला काही बोलू न देता तिने दरवाजा उघडला आणि म्हणाली, चला, ओळख झाल्यावर माणसं अनोळखी राहत नाहीत. त्याला न विचारताच त्याची बॅग तिने आत आणली. भारावल्यासारखा तोही तिच्या मागे गेला. आज तुम्ही नसतात तर त्या मवाल्याने माझ्यासोबत काय केलं असतं कुणास ठाऊक, दीर्घ उसासा टाकत ती म्हणाली. तुमचे काका काकू कधी येणार आहेत म्हणालात? त्याने विचारलं. 2 दिवसांनी, ती म्हणाली. त्याने मग सोफ्यावर पाय ताणून दिले. असं मोकळं बसलो तर चालेल ना मी? प्रवासाने अगदी अंग शिणून गेलंय. या देहाच्या पण काही गरजा असतात ना. त्याच्या बोलण्याचा नेमका अर्थ तिला कळला नाही, पण तेवढ्यापुरती ती म्हणाली, बसा आरामात, फील फ्री. थोडा वेळ ती तिथेच घुटमळली. तुमच्यासाठी चहा कॉफी काही करू की वरण भात लावू? तिने विचारलं. जेवण नको आता, जेवणाची वेळ टळून गेली आहे, पण कॉफी चालेल. मला थोडं फ्रेश व्हायचं होतं. तिने डावीकडे बोट दाखवलं. बॅगेतला टॉवेल काढत तो बाथरूमच्या दिशेने गेला. फ्रेश होऊन आला तोपर्यंत कॉफी तयार होती. तुम्ही नाही घेणार? त्याने विचारलं. मगाशी म्हटलं ना, चहा कॉफी मी काही घेत नाही, पण तुम्ही घ्या ना. बिस्किटांची डिश समोर ठेवत तिने आग्रह केला. हो, घेतो ना, खरंच भूक लागली आहे मला. पण त्याआधी मला एक थंड ग्लास पाणी मिळेल का? लगेच आणते हं, असं म्हणत ती थंड पाण्याची बाटली आणायला आत गेली.
कॉफीचा कप घेऊन तो दरवाजापाशी गेला. त्याने दरवाजा हलकेच उघडला. वाऱ्याची झुळूक आल्यावर त्याला जरा बरं वाटलं. तोपर्यंत पाण्याची बाटली आणि ग्लास घेऊन ती आलीच होती. हे काय, एवढी गरम गरम कॉफी घेतलीसुद्धा? तिने आश्चर्याने विचारलं. हो, जरा हावरटपणाच केला मी. भूक एवढी लागली होती ना की थंड गरम कसलं भानच राहिलं नाही, हसत हसत तो म्हणाला. तसा मी हावरटच आहे. कॉफी घेऊन झाली ना, मग आता हे पाणी घ्या, ती म्हणाली. असू दे, आत्ताच गरम गरम कॉफी घेतली आहे, 5 मिनिटांनी घेतो, तो म्हणाला. बरं, तुम्हाला वाटल्यास तुम्ही आतल्या खोलीत जाऊन विश्रांती घेऊ शकता, मी इथे बाहेर झोपते, ती म्हणाली. नको नको, मी राहतो इथे बसून, असं म्हणता म्हणता तो लडखडू लागला. त्याला आधार देत ती म्हणाली, काय झालं, एकदम तोल का जातोय? काय माहीत नाही, डोळ्यावर एकदम झापड आली, तो म्हणाला. म्हणूनच म्हणते ना, जा आत जाऊन झोपा, इतक्यात नाही येणार कुणी. आता घरात फक्त आपण दोघंच, मार्दव स्वरात ती म्हणाली. संपूर्ण दिवसात पहिल्यांदा त्याला तिची भीती वाटली, पण तिच्याकडे पाहून राज हसला आणि मग तिथेच फसला. नाही नको, मी थांबतो इथे, अडखळत तो म्हणाला. पण त्याचे डोळे हळूहळू मिटू लागले होते. मला चक्कर येतेय, मला काहीतरी होतंय, तो बोलत राहिला. मग हळूच रश्मी त्याच्या बाजूला येऊन बसली. त्याच्या नाकावरून ओठावरून हात फिरवत म्हणाली, होणारच ना, तुझ्या कॉफीत बेशुद्ध होण्याचं औषध घातलं होतं मी. आणि मग ती विकृत हसत राहिली. काय? पण का? कसे बसे तो शब्द उच्चारत होता. तुला ब्लॅकमेल करायला, तेही आयुष्यभर. तू राज सबनीस ना, सबनीस ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचा एकमेव वारसदार. फोटोग्राफीची आवड, सोलो ट्रिप हा छंद, प्रवासाचं वेड, म्हणून तर इतका पैसा असून देखील ट्रेन बसने कशानेही फिरतोस. तुझ्या इन्स्टा फेसबुकवर सगळं पाहिलंय मी. गेले 6 महिने मी तुला फॉलो करतेय. तुझ्या प्रत्येक हालचालींवर बारीक लक्ष ठेवून आहे मी. म्हणूनच तर तुला ट्रॅपमध्ये पकडू शकले मी. मला वाटलेलं तुझ्यासाठी जरा मजबूत जाळं बनवावं लागेल, पण नाही रे, तू तर फार छोटा मासा निघालास, सहजच गळाला लागलास. सकाळपासून मी तुझी फिरकी घेते तेही तुला कळत नाही. ती काय बोलते ते राजला काही कळत नव्हतं. म्हणजे म्हणजे आता पुढचा सीन असा होणार. ती एवढं बोलेपर्यंत दरवाजा ढकलून कुणीतरी आत आलं. एक तरुण आत आला. तो तरुण येताच त्याने रश्मीला जवळ ओढलं, तिला कडकडून मिठी मारली. हा मगाचा तो मवालीच होता. त्याच्याकडे बोट दाखवत राज बोलू लागला, हा तर तो मगाशी भेटलेला मवाली ना. तेवढ्यात तो माणूस पुढे झाला आणि राजला खडखडीत मुस्काटीत ठेवून दिली. रश्मी म्हणाली, अरे अरे, असं नको ना करूस, छोटा बेबी आहे तो, रडेल ना तो. आणि मग दोघं हसू लागले निर्लज्जपणे. सगळ्यात पहिल्यांदा त्या मवाल्याने राजचा मोबाईल शर्टच्या खिशातून काढून घेतला. राजने प्रतिकार करायचा प्रयत्न केला, पण तो पुन्हा सोफ्यावर कोसळला.
बरं, आता पुढचा प्लॅन ऐक बेबी. आता तू माझ्यावर जबरदस्ती करणार, मी ओरडणार, किंचाळणार, तू माझे कपडे पण फाडणार आणि मग माझ्याबरोबर नको नको ते कृत्य करणार. तू माझी इज्जत लुटणार आणि मग मी किंचाळत राहणार, धावत पळत पोलिसांकडे मदतीसाठी जाणार, तुझ्याविरुद्ध केस करणार, मग तुला जेल होणार. माझा हा मित्र ते सगळं तुझ्या फोनमध्ये रेकॉर्ड करणार आणि तिथूनच मग सोशल मीडियावर टाकणार. मग तुझी बदनामी तशी थोडी माझी पण होईल, पण मला सवय आहे रे. नाईलाजाने तुझ्या वडिलांचं नाव खराब होऊ नये म्हणून मग तू आम्हाला 50 लाख रुपये आणून देणार. तेव्हा मग आम्ही तो व्हिडिओ डिलीट करायचा की नाही ते ठरवू. म्हणून तुला मगाशी म्हणत होते ना, आतल्या रूममध्ये जाऊन झोप. तू काही ऐकायला तयार नाही. ठीक आहे, चल आता. त्या दोघांनी जवळजवळ खेचतच त्याला आपल्या रूममध्ये नेलं. राजची आता जवळजवळ शुद्ध गेली होती. त्यांचा प्लॅन सुरू झाला. तिने स्वतःचे कपडे फाडले, ठरवल्याप्रमाणे आरडाओरडा केला. प्लॅन सक्सेसफुल झाला आणि रेकॉर्डसुद्धा. विक्रांत, आता तू निघायला हवंस हा, त्या मवाली तरुणाला ती म्हणाली. काही वेळाने याला शुद्ध येईल आणि मग मी पोलिसांकडे धाव घेईन. याचा मोबाईल कुठेतरी लपवून ठेव. आपली पुढची स्टोरी अशी असेल. याच्याबरोबर याचा कोणीतरी एक मित्रसुद्धा होता. त्याने हे सगळं रेकॉर्ड केलं मला ब्लॅकमेल करायला, असं मी पोलिसांना सांगेन. पण मी बाहेर धावत सुटले तेव्हा मित्र कुठेतरी पळून गेला आणि याला बाहेरून कडी लावून मी धावत आले. त्याचा मोबाईल या बेडच्या जवळपास कुठेतरी टाकून दे, म्हणजे तो पोलिसांना मिळेल. सगळे पुरावे त्याच्या विरुद्ध जातील. झटापटीत मोबाईल बेडच्या बाजूला पडला असं त्यांना वाटेल. प्लॅन अगदी शेवटच्या टप्प्यात आला होता. त्याने मोबाईल बेडच्या खाली सरकवला. त्याला शुद्ध येण्याची ती वाट पाहू लागली आणि विक्रांत बाहेर पडायची तयारी करू लागला. अशाच एका बेसावध क्षणी 4-5 पोलीस आत आले. त्यांच्या हातात बंदुकी होत्या. Hands up! Rashmi आणि विक्रांत गोंधळले. दोघांनी पुढे येऊन विक्रांतला लाथ मारून खाली पाडलं आणि त्यांच्यामधल्या एका लेडीज पोलीसने रश्मीला पकडलं. रश्मी आणि विक्रांत दोघेही पळायचा प्रयत्न करू लागले तेव्हा पोलिसांनी काठीने दोघांना चांगला चोप दिला. तेवढं होतं तोच बेशुद्ध पडायचं नाटक केलेला राज उठून बसला. खो खो हसू लागला. Oh my dear baby Rashmi, sorry. तुझं खरं नाव सविता ना? प्रोफेशन चोरी. तरुण मुलांना फसवून त्यांचे घाणेरडे व्हिडिओ बनवून त्यांना ब्लॅकमेल करणं. तुला काय वाटलेलं? 6 महिन्यांपासून तूच ट्रॅप रचत होतीस? मूर्ख मुली, तुम्हा दोघांच्या टोळीला पकडायचा प्लॅन आम्ही वर्षभरापासून करतोय. मी इन्स्पेक्टर राज सबनीस. अर्थात माझे बाबा बिझनेसमॅन आहेतच, पण मी स्वतः इन्स्पेक्टर आहे. तू मला 6 महिन्यांपासून फॉलो करतेस ना, पण आमची टीम तुला गेले 2 वर्ष फॉलो करतोय. मी आज दापोलीला ज्या बसमधून प्रवास करणार आहे याची टीप तुला ज्याने दिली तो माझाच माणूस होता.
बाजूबाजूच्या सीट मीच बुक केल्या आणि तू आमच्या जाळ्यात फसावीस आणि तुला माझ्याबद्दल सगळी माहिती मिळावी म्हणूनच तर सोशल मीडियावर माझी सगळी माहिती, फोटो मी मुद्दामहूनच टाकत राहिलो. बसमधून उतरल्यानंतर मला तुझ्यासोबत यायला नकार दिलास तेव्हा मला माहीत होतं की तू पुन्हा माझ्या मागे नक्की येणार. माझ्या मोबाईलचं लोकेशन ऑलरेडी पोलीस ट्रॅक करतच होते. तू दिलेली कॉफी मी प्यायलोच नव्हतो, फेकून दिली होती. त्याने विक्रांतला मग दोन चार मुस्काटीत ठेवून दिल्या. पुन्हा असले घाणेरडे रेकॉर्डिंग करायला तुझे हात आता शाबूत तरी राहतात का ते पहा. आता तुमच्या ट्रॅपमध्ये तुम्ही पूर्ण अडकलात. ओव्हर कॉन्फिडन्स कधीही वाईट असतो. Rashmi madam, sorry, Sarita Harkare. साठी जो खड्डा तुम्ही खणलात त्यात तुम्ही स्वतःच पडला आणि ट्रॅप रचणारा गुन्हेगार आज असा स्वतःच ट्रॅपमध्ये अडकला.